dinanath mangeshkar रुग्णालयाचा मुरदाड कारभार बघायला मिळालेला आहे. पुण्यातील गर्भवती महिलेचा मृत्यू झाला, त्या प्रकरणी आता एक मोठी बातमी आहे. 5.5 तास रुग्ण दीनानाथ रुग्णालयामध्ये दिसून आले आहेत, मात्र त्यांच्यावर उपचार करण्यात आले नाही असं प्रथमदर्शनी समोर येत आहे. ही माहिती पोलिसांना मिळाली आहे. पुणे पोलिसांनी दीनानाथ रुग्णालयातील सीसीटीव्ही तपासले. पुणे पोलीस या वेळेस ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांना पत्र लिहिणार आहे. दीनानाथ रुग्णालय या ठिकाणी घडलेल्या प्रकरणाची चौकशी करून पोलिसांना अहवाल सादर करावा असं पत्र हे असणार आहे. अधिकचे अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातले सीसीटीव्ही तपासण्यात आले, नेमकं या सीसीटीव्ही मध्ये काय दिसतंय सविस्तर?
निश्चितपणे tanisha bhise ज्या दिवशी दीनानाथ रुग्णालयात उपचार घेण्यासाठी दाखल झाल्या होत्या तेव्हा त्यांच्यावर कुठले उपचार झाले आहेत का आणि त्या प्रकरणाच्या संदर्भात पुणे पोलिसांनी सगळा तपास जो सुरू केला होता त्या निमित्ताने सीसीटीव्ही हे अत्यंत महत्त्वाचे धागेदोरे पोहोचवण्याचं एक यंत्र असल्यामुळे पुणे पोलिसांनी हॉस्पिटलचे संपूर्ण सीसीटीव्ही तपासले आहेत आणि प्रथमदर्शनी म्हणजेच प्रायमाफेसी रुग्ण tanisha bhise या रुग्णालयात तब्बल 5.5 तास होत्या आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार झाला नसल्याचं प्रथमदर्शनी माहिती जी आहे ती पोलिसांना प्राप्त झाली आहे आणि थेट रुग्णालयावर कुठलीही कारवाई करता येत नसल्यामुळे पुणे पोलिसांनी आता ससूनच्या वैद्यकीय अधीक्षकांना पत्र लिहून या संदर्भात एक अहवाल तयार करण्याची मागणी पुणे पोलिसांनी केली आहे.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी.